Bhiwandi-Wada महामार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांची रोजचीच कसरत अजूनही थांबलेली नाही. मेट ते घोडविंदेपाडा परिसरात प्रचंड खड्डे असताना वाहन चालकांसाठी त्रासदायक नव्हे तर जीवघेणेही ठरत आहेत. या महामार्गावर मोठाल्या खड्ड्यांमुळे अनेक चारचाकी वाहने मध्येच अडकतात. परिणामी वाहन चालकांना तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून बसावं लागतं. काहींना अपघाताचाही सामना करावा लागतो.
हे आता दुसरी गाडी बसली.
तुम्ही पत्रकार लोक, पत्रकार पहिली गाडी काढली, मग बाद दुसरी, पहिली इनोव्हा अटकली होती, मग आता हे ती परमिट आले आले एम एच झिरो वन मुंबईवरून आलेला आहे.
पहिली पहिली कारली. हे बघा, हे काय आहे रोडची परिस्थिती.
परत खड्ड्यामध्ये ती गाडी गेली.
हे असा रस्ता आहे आमचा, हे वाडा भिवंडी रोड. काय करायचा हे?
काय फायदा आहे road एवढा मोठा बनवून?
एवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे कुठं?
काय कामाचा नाही काय?
खड्डे भरायचे, काय भरायचे पावसात? ते काय आहे?
आता हे कुठं जाम झालं?
हा, दीड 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 दोन तास झाले.
किती लांब जाम झाला? अख्खा तो वाडा पूर्ण अख्खा जाम करून ठेवलेला आहे.
कसा काय व्हायचा रोडचा?
अरे या खड्डा किती मोठा दाखवतो तुम्हाला, बघा.
हे खड्डा बघा, हे खड्डा बघा, हे बघा खड्डा जरा बघा,
हे खड्डा मला पकड. खड्डा झालाय का काय झालाय एवढा मोठा?
बघा खड्डा.
नदी झाली आहे पूर्ण खड्डा. अख्खा खड्डा झाला किती मोठा.
नदी आहे, नदी आहे, काय आहे ते बघा, हे काय आहे?
ही वेगनर गाडी, ही वेगनर गाडी अख्खी आतमध्ये गेली.
काय आहे बघा,
डायरेक्ट माणूस जातोय. मला असं वाटतंय का मी शेती करायला चाललोय कुठं हे गावामध्ये आपले.
हे काय, कसं काय व्हायला?
हे शेती करायची मग लागलेलं आहे.
आता एक दुसरी गाडी बसले.
वाहनांची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. दररोज लोकांचे हजारो रुपये दुरुस्तीत खर्च होतात, पण प्रशासन डोळे झाकून बसलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग कुठलीही ठोस उपाययोजना करताना दिसत नाही. खड्डे दुरुस्तीचं काम थांबलेलं आहे आणि सुरू नवीन रस्त्याचे सुरू असलेल्या कामाची गती अतिशय संथ आहे. प्रशासनाने जर वेळेत योग्य पावले उचलली नाही तर मोठा जन आक्रोश होऊ शकतो. नागरिकांचा आता एकच सवाल आहे, कधी होणार या खड्ड्यातून मुक्ती? तुम्हालाही याच मार्गावर त्रास होत असेल तर आमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा व ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे प्रशासनावर दबाव येईल.
काय भरायचे पावसात? ते काय आहे?
आता हे कुठं जाम झालं?
हा, दीड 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 दोन तास झाले.
किती लांब जाम झाला? अख्खा तो वाडा पूर्ण अख्खा जाम करून ठेवलेला आहे.
कसा काय व्हायचा रोडचा?
अरे या खड्डा किती मोठा दाखवतो तुम्हाला, बघा.
हे खड्डा बघा, हे खड्डा बघा, हे बघा खड्डा जरा बघा,
हे खड्डा मला पकड. खड्डा झालाय का काय झालाय एवढा मोठा?
बघा खड्डा.
नदी झाली आहे पूर्ण खड्डा. अख्खा खड्डा झाला.
नदी आहे, नदी आहे, काय आहे ते बघा, हे काय आहे?
किती मोठा. ही वेगनर गाडी, ही वेगनर गाडी अख्खी आतमध्ये गेली.
काय आहे बघा,
डायरेक्ट माणूस जातोय. मला असं वाटतंय का मी शेती करायला चाललोय कुठं हे गावामध्ये आपले.
हे काय, कसं काय व्हायला?
हे शेती करायची मग लागलेलं आहे.
आता एक दुसरी गाडी बसले.